नवरा दारू पिऊन आला म्हणून आता नवऱ्याची चूक मी ही माफ करणार नाही. आणि कसं आहे, जगाला सुद्धा दिसलं पाहिजे की ज्या नवऱ्यासाठी मी एवढं परिश्रम घेत आहे, ज्याला बिझनेस लावून दिला, सर्व काही लावून दिलं, तरीसुद्धा त्याला कामानिमित्त मी सासरी पाठवलं तर हा व्यक्ती दारू पिऊन आला. त्याच्यामुळे मी या व्यक्तीला रात्रभर बाहेर ठेवलं आणि अक्षरशः मी आता यांना कपडे देऊन घराच्या बाहेर काढून टाकणार आहे.
मी
पीत असतो काय मग? काल काऊन पेले तुम्ही? काल एकच दिवस पेले, मग तुम्हाला माहित आहे ना की आपल्या बायकोच्या अंगात दहा दिवस येते, मग तुम्ही प्याव काय प्याव काय तुम्ही?
मटण खाल्लं म्हणून पिलो मी जराशी.
मटण खाल्लं म्हणून म्हणून मी म्हणत असतो मी येतो सोबत. मला माहित आहे ना मी आली नाही की काही ना काही कांड होते म्हणून.
हा ना, मग चाललो ना आता पंधरा तारखेला जावं लागते ना, चाललो ना.
मी तुम्हाला राहूच देत नाही आधी, मी आताच बाबाला फोन लावतो. शेवटी मग मी त्यांना सजा म्हणून अक्षरशः मी त्यांना दहा उडबशा काढायला लावला लावल्या आणि कोंबडासुद्धा बनवलं की पुन्हा त्यांनी अशी चूक करायला नको. पण तुम्हाला वाटते का हा व्यक्ती सुधारणार? थोबासक्या माझ्यासोबत करूच नका तुम्ही, तुमचे कपडेच भरा तुम्ही आता, बस. सुधरू नाही शकत तुम्ही. तुम्हाला मी तर ती काम करायला पाठवलं होतं, बरोबर?
काम केलं नाही का?
काम केलं तर मग याचा अर्थ काय, तुम्ही दारू पिऊन येसाल घरी?
मग मटण खाल्लं ना, डोकं काय खाऊ राहिली.
मग रातभर घराच्या बाहेर कोण हाकललं नाही तुम्हाला?
उद्या तर तशाच मिरग्या येते राहू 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 राहू. हम्म.
तुम्ही काही दारू सोडू शकत ना, त्याच्यापेक्षा आम्हाला सोडून द्या तुम्ही. हे मीच तुमच्या पाया लागतो. आणि ते दात दाखवू नका, दात दाखवू नका ते. तुम्हाला सुका पोटानं राहायला दिलं, घर दिलं, बिझनेस लावून दिला, कपडे दिले, मोबाईल दिला, सूट नाही होऊन आला का तुम्हाला? ते सूट नाही होऊन आला?
हम्म.
जराशी जनाची नाही तर मनाची वाटू द्या ना.
थांब. समजते.
आता दुकानही नाही उघडायचं आणि काहीच करायचं नाही आता. तुमचं तुम्ही बाहेर काय करायचं आहे तुम्हाला? दुकान मी उघडून देत नाही आता, बस झालं. हा आपण म्हटलं जाऊ द्या बा, लोकांच्या घरात कामाला जाईन, आठ आणि दहा हजार रुपये, त्याच्यापेक्षा आपला स्वतःचा बिझनेस लावून द्यायचा. हा कपडे देतो यायचे. हा त्याचे कपडे द्या, हे द्या, ते द्या घेऊन. तो पाहिला काय मस्त करते आपल्या मागं जाऊन उभास क्या. न्या म्हणा काय त्यात नेता तो. हे घ्या.
तूने मुझे समझा।
माती लावून दे.
नाही जास्त त्याच्या अंगात येऊन आली ना. हे घ्या. उठा उठा, दिले तुम्हाला.
आखरी टाइमला कपडे जायत असते ना, माती लावून दिले.
हा
माती मायासहित
काय
आखरी टाइमले
काय
आखरी टाइमला कपडे जाय कपडे माणसाला जायत असते ना, मातीच लावून दे माया मायासहित.
हा माचीस लावू मी. माचीस लाव्यापेक्षा तुम्ही हे घ्या. आणि मै लय गलती झाली तुम्हाला ती आणून, लय मोठी गलती झाली रे बापा, लय मोठी झाली. म्या म्हटलं चांगला माणूस माणसाले सुधरावा. आ लोकही म्हणत नवऱ्याला एक चान्स दिला पाहिजे. आ
लोकांच्या मानानं ऐकू ऐकू हो वाचक्या करतो तू.
मले ते सांगू नका. उठा लवकर, उठा उठा.
त्या हाताला लागलं ना, थांब ना.
माहित नाही मला, लवकर उठा. उठा की नाही? लवकर उठा. घ्या हे कपडे घ्या. उठा लवकर, उठा लवकर उठा,
बाबू, तुला बी असं एक दिवस हाकलणार आहे, लक्षात ठेवजो. थांब ना बा.
उठा लवकर. उठून आले का? लवकर उठा उठा, चला जा. दिले तुम्हाला कपडे, दिले तुमचे, सगळं दिलं. उठा. उठून आले का?
काय करू तू?
कपडे भरा तुमचे, भरा कपडे भरा तुमचे लवकर. चला. हे मशीन बी फोडून टाकतो मी आजच्या तारखे.
कोटा.
हा जास्त त्याच्या अंगात आलं.
तुझे बस मी मटण खाल्लं की तिच्या
मटण खायचा प्रश्नच नाहीये. म्या तुम्हाला फक्त त्या पोराच्या कागदासाठी पाठवलं होतं. म्या तुम्हाला तमाशे करायसाठी पाठवलं होतं काय?
काय तमाशे.
उठा बरं, उठा. जा तुम्ही माया डोक्याच्या नजरेसमोर लवकर जा, नाही तर मी हे पाय तुमचं डोकं बिक्स फोडून टाकेन. उठा लवकर.
स्वराज्य बंद कर, आवाज बंद करतो. उठा लवकर, उठा. उतरली नशील सगळ्या गावाचं पिऊन आले, उतरलं नशील द्यायची. घरात ये. कर गडी घरात ये. हे घे पैसे उचला रे पटकन.
एक काय दोन चकलदार, दो दोन दोन चकलदार.
हवा बीच
उचला. बाबुल की
बादली आहे.
बाबुल की दुआएं लेती जा, जा तुझको बेवड़े जैसे साथीदार मिले, लेकरू बाई की कभी ना याद आए.
अहो हे कपडे खराब होऊ राहिले ना.
मला सांगू नका मग तुम्ही पिऊन काऊन आले?
हे करते दे ना, जाऊ दे ना.
नाही नाही, दुकान आजपासून मी उघडूच देत नाही. आता तुम्हाला एकच ठरवा लागेल की तुम्हाला दारू प्यायचा आहे की काय करायचं आहे. तर
अहो पित असतो का मी?
पीत असतो काय मग? काल काऊन पेली तुम्ही? काल एकच दिवस पेली, मग तुम्हाला माहित आहे ना की आपल्या बायकोच्या अंगात दहा दिवस येते, मग तुम्ही प्याव काय प्याव काय तुम्ही?
अहो आता मटण खाल्लं म्हणून पिलो मी जराशी.
मटण खाल्लं म्हणून म्हणून मी म्हणत असतो मी येतो सोबत. मला माहित आहे ना मी आली नाही की काही ना काही कांड होते म्हणून.
हा ना, मग चालतं ना आता पंधरा तारखेला जावं लागते ना, चालतं ना.
मी तुम्हाला राहूच देत नाही आधी. मी आताच बाबाला फोन लावतो. घ्या गुटक्याच्या कामात येतात पैसे.
दोन रुपये दे दे, दोन रुपये तुझे.
सरक.
मी घरी पोचलो नाही तर लगेच फोन, हा आलं का ते घरी, लाईव्ह ट्रेनिंग आली. नाही बातच सुराख लावून देते तिथं.
लाज वाटू द्या ना जराशी, लाज लाज शरम लज्जा आहे की नाही? इकून खाल्ली काय सगळी? हा त्या दारूच्यानं सगळा तमाशा आहे ना, लोक मरून आले ना त्या दारूच्यानं. हा ऊन पाण्यात असन ना बाराच्या भावात.
अबा का मी का रोज पितो काय? डोकं खाऊ राहिली.
अरे रोज पेत ना तर आज काऊन काल काऊन पेली?
काळा उठबशा काळा आता वीस उठबशा काळा आता, म्हणजे तुमच्या लक्षात येईल, नाही तर कोंबडा म्हणा.
स्वराजली पिक्चर स्वराजले.
उठ रे बाबू, सांगा दोन पैकी काय करायचं आहे तो. आता एक मी सजा देणार आहे की याच्या लक्षात राहिली पाहिजे. हा माणूस पेला नाही, मस्त राहते. तमाशे नाही केले म्हणा, रात्री पेले तर तमाशे वगैरे नाही केले. मी त्याला घराच्या बाहेर काढून दिलं होतं आल्याबरोबर, तर रात्रभर ते बाहेर होते, आता घरी आले सकाळी. पेली होती म्हणून तुम्ही घराच्या बाहेर गेले, जर तुम्ही पेली नसती ना तुम्ही गेले नसते, मला माहित आहे ना. रा बना कोंबडा म्हणा, एक तो उठबशा काळा दा वीस होत्या दहाच केल्या म्या. चला उठा, म्हणजे तुमच्या लक्षात नाही ते आपल्याला सजा भेटली होती.
कोंबडा तो उठ बस.
एक तो कोंबडा बना,
कोंबडा म्हणतो का?
जात नाही माझ्या.
ते ना उठबशा काळा दा काळा उठबशा काळा दा उभा राहून उभे राहा, राहा उभे राहा.
एक
हा मोजव बरोबर.
एक
एक
दोन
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 तीन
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 चार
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 पाच, बरोबर उभे राहा, राहा उभे.
पाच
हा खाली बसा. सहा, हा सात,
सहा सात
राहा उभे. आठ, राहा उभे.
आठ दोन राहिले आता.
नऊ, उभे राहा.
नऊ
पाय दुखू राहिले म्हटलं माये.
एक राहिली,
येताना समजलं नाही का मग? उभे राहा.
एक राहिली.
दहा.
दहा.
इकडे पाहून सांगा, आता जर मी पिऊन आलो म्हणा तर पुढच्या वेळेस मी पन्नास उठबत उठबशा काढीन.
आता बिन पन्नास काळी बस.
म्हणजे कायच आहे.
पंखा चालू कर बरं. नाही का नाही पित ना मला.
हा.
पाय दुखू राहिले.
तर गणेशजी काल कारंजा लाड इथे गेले होते स्वराजचा जातीचा दाखला काढायला. ते काम त्यांनी करूनही आणलं. माझ्या सासऱ्यांसोबत पण माझं बोलणं झालेलं आहे आणि तिथलं जे घर आहे ते सुद्धा आम्हाला मिळालेलं आहे, त्याचासुद्धा ब्लॉग मी उद्या अपलोड करणार आहे. आणि रात्री गणेशजी पिऊन आले होते आणि जसा मला सेंट आला ड्रिंकचा, कारण ड्रिंक्स ड्रिंकमुळे मला दुसरं लग्न करण्याची वेळ आलेली आहे आणि ड्रिंकचा जरी वास आला ना तर अक्षरशः माझ्या पायातली मस्तकात जाते. आणि मग गणेशजीसोबत मी काल वाद नाही केला, तर मी त्यांना हा रिक्वेस्ट केली, हात जोडले की बाबा तुम्ही आज रात्रभर घरात थांबूच नका, तुम्ही घराच्या बाहेर राहा. नंतर मी त्यांना घराच्या बाहेर हाकलून दिलं आणि नंतर मग मला त्यांनी भरपूर माफीसुद्धा मागितली की मला एकदा घरात घे, आजच्या नंतर मी असं करणार नाही. तर नंतर मी मोबाईल स्विच ऑफ केला आणि नंतर ते सकाळी घरी आले तर ते गेलेले आहेत दुकानावर. दुकानावर गेल्यानंतर मग मी माझे कामं वगैरे केले आणि डबा वगैरे पॅक केलेला आहे. आता हा डबा पाठवत आहे मी त्यांच्यासाठी. सांगण्याचा उद्देश एकच आहे की दारूमुळे भरपूर संसार उद्ध्वस्त होतात, त्याच्यामुळे कुणीही दारू घेऊ नये. Bye bye.